मंत्री Atul Save आपल्याबरोबर आहेत. सर, आज धाराशिव जिल्हा दौऱ्यावरती तुम्ही होतात, काय नेमकं आज झालं मीटिंगमध्ये?
कसं आहे, भारतीय जनता पार्टीची सदस्य नोंदणी अभियान चालू आहे आणि लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये काही तालुक्यामध्ये कमी नोंदणी झाली होती, म्हणून आज आम्ही बैठका घेऊन त्या नोंदणीचा पाठपुरावा केला, आढावा घेतला आणि त्या आढाव्याच्या माध्यमातून पुढच्या 10 दिवसात नोंदणी कंप्लीट करावी असं आम्ही, कारण की आमचं कसं आहे, भारतीय जनता पार्टी ही संघटनात्मक निवडणुकावर सदस्य नोंदणी झाल्यावर होतात, त्याच्यानंतर आमचा मंडळ अध्यक्ष असतो, जिल्हाध्यक्ष असतो, प्रदेशाध्यक्ष, हे सगळ्या प्रक्रिया पूर्ण करण्याकरता हे आमचा प्रयत्न आहे की लवकरात लवकर आणि काही कार्यकर्त्यांच्या काही अडचणी, जसं आता हे दुधाची यांनी सांगितले, अशा या सगळ्या अडचणी समजून घेतल्या पाहिजेत आणि त्या सोडवण्याकरता आम्ही प्रयत्न करतो.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ येतात, त्याची तयारी सुरू आहे का? आणि तुम्ही स्वतः
100% बघा, कुठलीही निवडणूक असली तर त्याची तयारी करावीच लागते. लोकसभा असो, विधानसभा असो, स्थानिक स्वराज्य संस्था असो. आणि 25 फेब्रुवारीला सुप्रीम कोर्टाची तारीख आहे, तो जर रिझल्ट लागला तर 2 महिन्यात त्याच्या पुढच्या निवडणुकी होतील आणि त्याची तयारी आतापासून केली पाहिजे.
भाजप स्वतंत्र लढायची तयारी करते?
बघा, ताकद भाजपची आहे, विधानसभेमध्ये भाजपने दाखवलं आहे. नक्कीच जर खालच्या लेवलला आमच्या सगळ्यांचं एकमत नाही झालं तर आम्ही स्वबळावर लढू.
गुलाबराव पाटील आज म्हटले की अजित पवार जर महायुतीमध्ये नसते तर आमच्या 100 जागा आल्या असत्या. आत्ता दुपारी.
तो माझा विषय नाही, केंद्राचा आहे, मुख्यमंत्री साहेब.
सर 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 ऊर्जा, दुग्ध विकास आणि इतर मागास कल्याण विकास मंत्री Atul Save आज धाराशिव जिल्हा दौऱ्यावरती होते. त्यांनी धाराशिव जिल्ह्यातील लोहारा आणि भूम येथे पक्ष पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी या बैठकीच्या माध्यमातून भाजपने मोर्चे बांधणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Shriram Kshirsagar, TV9 Marathi, Dharashiv, Bhoom.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.